मित्रांनो, शेंगा भरणे अवस्थेत म्हणजे दाणे टपोरे होण्यासाठी तसेच फळाचा आकार वाढवण्यासाठी, फळाला चकाकी येण्यासाठी किंवा दाण्याला चमकदार क्वालिटी येण्यासाठी आपण कोणत्या विद्राव्य खताचा वापर करावा हा प्रश्न प्रत्येकाला असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया तर असे कोणते पॉवरफुल विद्राव्य खत आहे जेणेकरून त्याच्यामुळे आपल्या उत्पादनात वाढ तर होते, पण जे काही दाणे असतील किंवा फळ असेल तर त्याची म्हणजे क्वालिटी देखील चांगल्या प्रकारे वाढते. तर संपूर्ण माहिती जाणून घेऊया. मार्केटमध्ये तुम्हाला बऱ्याच प्रकारचे विद्राव्य खतं म्हणजेच उपलब्ध होतात. 1946 असेल किंवा 0050 असेल, असे अनेक प्रकारचे खतं तुम्ही म्हणजेच विद्राव्य खत म्हणजे ड्रिपद्वारे देतात किंवा फवारणीद्वारे देतात. तर त्याच्यापैकी एक खत आहे ते म्हणजेच खूप पॉवरफुल पद्धतीचं काम करतं आणि ते कशा पद्धतीने दिले पाहिजे आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ बनवण्याचा दृष्टिकोन एवढाच की गरजू शेतकऱ्यांना व्हिडिओद्वारे फायदा व्हावा, प्रत्येक शेतकरी हा साक्षर व्हावा आणि प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पादन वाढावं, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चला तर मग असं कोणतं विद्राव्य खत आहे जे आपले दाणे टपोरं होण्यासाठी तसंच जे काही फळ आहेत तर ते फळांचा आकार वाढवण्यासाठी, फळाला चांगल्या प्रकारे चकाकी येण्यासाठी किंवा रंग टिकवून ठेवण्यासाठी म्हणजेच मदत करते. तर मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारची खत उपलब्ध असतात. तर त्या खतांपैकी जे मुख्य खत आहे जे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे ते म्हणजे 0946. तर मित्रांनो, 0946 आणि 1946 या दोन विद्राव्य खतांमध्ये 0946 हे खत चांगले मानले जाते, कारण त्यात 0% नायट्रोजन, 9% स्फुरद आणि फॉस्फरस म्हणजे 46% पालाश असतं म्हणजे पोटॅशियम असतं. 0946 खतामध्ये स्फुरद आणि पालाचे प्रमाण जास्त असल्याने विशेषतः फळधारणा आणि फळांच्या वाढीसाठी उपयुक्त आहे, चांगल्या प्रकारचं खत आहे. तर या खताचे 0946 या खताचे फायदे जर आपण बघितले तर फळधारणा आणि वाढ. 0946 खतामध्ये पालाचे प्रमाण जास्त असल्याने ते फळांचा आकार, वजन आणि गुणवत्ता म्हणजेच क्वालिटी सुधारण्यास म्हणजे मदत करते. जर आपण कडधान्यवर्गीय जर पीक लागवड केलेले असेल तर दाणे हे टपोरे करण्यास मदत करते, दाण्यांचं वजन वाढवण्यात मदत करते आणि दाण्यांना म्हणजे चांगली क्वालिटी म्हणजेच रंग चकाकी आणण्याचा प्रयत्न हे खत करत असते. तसेच पाण्याची उपलब्ध या खतामध्ये ॲटोमॅटिक बॅलन्सर होतं, म्हणजे पाण्याच्या ताणाचा पिकावर होणारा जो काही नकारात्मक परिणाम आहे तो कमी करतं आणि पिकाला पाण्याची उपलब्धता चांगली ठेवते. तर चांगल्या प्रकारचं खत आहे. तसंच मित्रांनो, 0946 म्हणजे हे जे खत आहे हे पाण्यात सहज विरघळते आणि ठिबक सिंचनाद्वारे किंवा फवारणीद्वारे आपण हे पिकाला देऊ शकतो. तसंच 1946 जर आपण बघितलं तर 1946 खताचे जे काही फायदे आहे तर 1946 खतामध्ये 1% नायट्रोजन असल्याने ते पिकाच्या सुरुवातीच्या वाढीसाठी आणि पानांच्या विकासासाठी म्हणजे उपयुक्त आहे.
तर तुम्हाला फळांची गुणवत्ता आणि चांगली वाढ हवी असेल किंवा चांगली क्वालिटी हवी असेल तर 0946 हे खत चांगले आहे. तर सुरुवातीच्या वाढीसाठी, पानांच्या वाढीसाठी, विकासासाठी आवश्यकतेनुसार आपण 1946 हे खत निवड करू शकतो. तर मित्रांनो, 0946 हे दाण्यांचं वजन वाढवतं, म्हणजे उत्पादनात चांगल्या प्रकारे वाढ करतं आणि फळांचा आकार आणि क्वालिटी चांगल्या प्रकारे चकाकी आणण्याचं काम करतं. तर 0946 खूप पॉवरफुल अशा पद्धतीचं म्हणजे विद्राव्य खत आहे. तर प्रत्येक शेतकऱ्याने 0946 या खताचा वापर करावा. तर मार्केटमध्ये तुम्हाला बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे रेट मिळतात. तर मित्रांनो, 0946 याच्यात भेसळ देखील मिळते आपल्याला बघायला. तर चांगल्या क्वालिटीचं ब्रँडेड कंपनीचं 0946 खत घ्या आणि चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला एकरी तुमचं 3 ते 4 क्विंटल उत्पादन या ठिकाणी 0946 वापरल्याने बघायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी सबस्क्राईब करा. भेटूया अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.